हे कोंबडीचं पाय आणि हे कोंबडीचं अंडी, कोंबडीचं घरट आणि कोंबडीचं घरट
हम्म. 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 हम्म.
आणि ही कोंबडी आणि ह्याचा पाय आणि ह्याचं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज पाच सप्टेंबर, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आणि यांचा जन्मदिवस हा सर्वत्र सर्वत्र शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. तर सर्वप्रथम सर्व शिक्षकांना या शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, काल परवा थोडंसं तब्येत बरी नव्हती आणि त्याच्यामुळे थोडंसं व्लॉगसाठी बाहेर कुठं जाता आलं नाही किंवा डेली रुटीन काही शूट करता आलं नाही. तर चला, आज थोडीशी तब्येत बरी आहे आणि त्याच्यामुळं आज हा मी ब्लॉग टाकत आहे. मित्रांनो, हा अथर्व आहे, इथं बसलेला आहे आणि आज शाळेला सुट्टी आहे अथर्वच्या, शिक्षक दिन असल्यामुळं. तर सकाळ सकाळी त्याची बसण्याची फेवरेट जागा आहे इथं आणि तो बसलेला आहे इथं. जेवायचं नाही का तुला रे? बरे अथर्व, मॅडमला पाठवणार आहे आहे असं मी. जेवणार आहे की नाही? हा, जेवायचंय का? चल ये पडदेशी आतमध्ये, तुमच्या तेजश्री मॅडमला पाठवणार आहे. ये बरं, ये मी बघतो, चल ये. हो द्यायला होतो, ये चल ये. हो ये चल. आणि नेहमीप्रमाणे अथर्व हा रुसून बसलेला आहे आणि थोडा थोडा हसतोय पण. तर त्याचं काहीतरी शिवमने घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तो रुसलेला आहे. तर त्याला आपण नव नवीन आणू गाडी तुला पण आणायची आणायची नवीन आणायची आणतो. दुपारी गेलो ना, काम झालं की मग आणायची. बस जेवायला व्यवस्थित. आणि हा शंभू, तू काय खाणार आहे? काय खाणार आहे? हम्म काय काय तू? ओके बर. काय काय केलं? ही म्हणजे काय? वन हंड्रेड का टू हंड्रेड? मग चुकलं कसं काय ते? वन हंड्रेड काय म्हणतो? कुठून केलं सुरुवात मला सांग. इथून नाही, इथनं नाही, ती कुठून केली ती सांगायची. हां, मला टू हंड्रेड टेनपर्यंत म्हणून दाखवा बरं.
Two hundred and twenty-two, two hundred and two, two hundred and three, two hundred and four, two hundred and five, two hundred and six, two hundred and
Twenty two. हां Shambhu, तुझा असा अभ्यास चाललाय का? हां, असा अभ्यास चाललाय का तुझा?
nine,
मग
two hundred and forty-five, two hundred and forty-six, two hundred and forty-seven,
तुझं काय चाललंय रे? कशाचा अभ्यास करतो तुझा?
forty-eight, two hundred forty-nine, two hundred and fifty, two hundred and fifty-one, two hundred and fifty-two, two hundred and fifty-three, three, two hundred
काय आहे ते? one two ten का? तू तू काय करतो? स्पेलिंग कशाचं?
U U U T
U T U एमचं का? बरं बरं. तुझं कुठंपर्यंत आलं?
forty
Two hundred and
two hundred and fifty-four.
fifty four. Okay. ते झालं की नंबर्स नेम लर्न करायचा two hundred to two hundred and टेनपर्यंत.
Two hundred eighteen.
Very good. आता ए बी सी डी लिही, स्मॉल आणि कॅपिटल. हां, जेवढं सांगितले तेवढं, जेवढे लेटर झाले तेवढे.
One two.
तू दे की रेषा मारून त्याला. तुला येतात का? तू दे मारून.
मला पण मला पण करायची आणि अशी करायची. Two hundred and fifty-five, two hundred and fifty-six, two hundred and fifty-seven, two hundred and fifty-eight, two hundred and fifty-nine, two hundred and sixty, two hundred and sixty-six, two hundred and fifty-two, two hundred and fifty.
हम्म. काय करताय?
कोंबडी.
कोंबडीचं काय, अंड्याचं काय करताय? ऑमलेट आज खाता का ऑमलेट तुम्ही? हो, कसली आहे कोंबडी?
मोठी आहे की कोंबडी. कोंबडीला काय ते चाका आलीत का काय?
नाही, ती अंडी ती.
अंडी पायाच्या खाली अंडी असतात का?
नाही, ती पायातून लागली.
मग
ती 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 करते.
घरट्यात बसली होय. आणि घरटं कुठं आहे तेव्हा तिथं? कुठं आहे घरटं? आत्ता काढलंस तू. मोठं घरटं आहे की. आणि कोंबडीला चोच वगैरे काय नाही होय? हम्म? आता आत्ता दिसते, छान आहे कोंबडी, शंभूसारखी दिसते ती.
आता मी काय करते?
काय ते
कोंबडी
कोंबडी? आणि ते दुसरं काय काढलंय ते?
अंडी.
खाली खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेवून सांग मला नीट. खाली ठेव की व्यवस्थित. हम्म, ठेव इथं खाली. हम्म, बस. कसं कसं आहे मला सांग.
ही कोंबडी, ही कोंबडीचं पाय आणि ही कोंबडीचं अंडी, कोंबडीचं घरट आणि कोंबडीचं घरट
हम्म, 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 हम्म.
आणि ही कोंबडी आणि ह्याचं पाय आणि ह्याचं तीन अंडी,
तीन अंडी. बरं बरं. आणि किती कोंबड्या आहेत त्या?
दोन.
दोन आहेत का?
हा,
आणि कुठं ठेवले ते?
गट्ट्यात
घरटं घरटं कुठं आहे?
तिथं
बर बर बर, छान. आता दुसरं काढा काहीतरी, जाऊ.
दला दीदी दला दुसरा उकार दु दला उकार दला गला उकार गु गला उकार गु ग ख खटाला खट गटाला गटाला तुला वाचायचं का मग वाचलो. ला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
काय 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 परत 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 रिटेक.
व्हिडिओला लाईक करा, चॅनल लाईक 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 लाईक.
लाईट करा. थांबा, एक एक जण एक जण. हां हां, तुझं.
काय आमची मस्ती आवडली तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आमची मस्ती ते आवडलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला
लाईक
लाईक करा आणि thank you. तर लाईक करा. Thank you. Bye.
तर नमस्कार मित्रांनो, तर अशा पद्धतीनं आजचा दिवस हा मुलांचा होता. आणि जनरली सुट्टी असेल एक एका दिवसाची मध्ये आधी तर त्यांचा हा पूर्ण शेड्यूल असंच असतं. तर आणि ते पूर्ण जे भिंतीमध्ये चार भिंतीमध्ये असे बोर होऊन जातात दिवसभर, त्याच्यामुळं संध्याकाळी थोडंसं बाहेर वगैरे आम्ही नेतो. परंतु आज संध्याकाळी पाऊस वगैरे होता, त्याच्यामुळे आम्ही काही बाहेर नेलेलं नाही. तर चला मित्रांनो, या नोटवर आपण आजचा व्लॉग इथंच थांबूया. बाकी एडिटिंग वगैरे करायची आहे. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.